लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. प्रेक्षकांनो, विधिमंडळातील विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी आपला वाढदिवस परंडा तालुक्यातील पूरग्रस्त म्हणून समजल्या जाणाऱ्या वागेगव्हाणला येऊन पीडित शेतकऱ्यांसोबत साजरा केला. एवढ्यावरच न थांबता दरेकर यांनी वागेगव्हाण हे गाव दत्तक घेतले असे त्यांनी त्यांच्या भाषणातून जाहीर केले. पाहूया पूरग्रस्तांना संबोधित करताना काय म्हणाले ते.
या गावावर जे भीषण संकट आलं, त्या संकटग्रस्तांना भेटण्यासाठी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून खऱ्या अर्थानं आपल्याला उमेद देण्याची आवश्यकता आहे. ती उमेद आणि तो धीर देण्यासाठी असा होत असलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमास उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, ज्यांनी विधिमंडळामध्ये माझ्यासोबत काम केलं ते सुरजित ठाकूर साहेब, माजी मंत्री, विद्यमान आमदार राणा जगजित सिंग दादा, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीन काळे, गणेश खरसुडे, धनाजी गायकवाड, सुखदेव टोनपे, विकास कुलकर्णी, खरसडे सरपंच लताताई जगताप, शिवाजी लुंगसे उपसरपंच, महसूल, कृषी, पंचायत समिती आदी सर्व अधिकारी, गटविकास अधिकारी आणि मोठ्या संख्येनं एका आत्मविश्वासानं पुन्हा आपल्याला आपला संसार उभा करायचा आहे असे उपस्थित ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन की माझ्या मनामध्ये आलं, जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली, विशेषतः आपल्या परिसरात, आणि एक भयानक अशा प्रकारचं कधी नव्हे एवढं संकट बळीराजावर त्या ठिकाणी कोसळलं. आणि मग अशा वेळेला आज वाढदिवस होता, त्या ठिकाणी वाढदिवस होत असताना आपण केवळ हारतुरे घेण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जे त्या ठिकाणी पूरग्रस्त आहेत त्यांना भेटावं, त्यांची सुखदुःख समजून घ्यावी आणि त्या ठिकाणी त्यांना छोटंसं वाटप करून मी आज जे काय तुम्हाला या ठिकाणी देणार आहे त्यांनी तुमच्या आयुष्यामध्ये फार मोठा बदल होणार नाही, परंतु जर मगाशी आमच्या एका मित्राने अपेक्षा व्यक्त केली की आमच्या पाठीशी कोणतरी आहे आणि मग दिवाळीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि सरकार आपल्या सोबत आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी आवर्जून मी या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून आज काही 254 जणांची नावं होती, मी धाराशिवच्या कलेक्टरना फोन केला आणि म्हटलं की मला यावेळेला वाढदिवस कुठल्या तरी गावात शेतकऱ्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी साजरा करायचा आहे, कारण आज तो अडचणीत आहे, तो आज त्या ठिकाणी आशाळभूत नजरेनं माझ्या भविष्याचं काय होणार या चिंतेमध्ये आहे. आणि मग जर त्याच्याकडे गेलो, बोललो, त्याला विश्वास दिला तर निश्चितपणे शेवटी तुमचा आत्मविश्वास महत्वाचा आहे. आणि मगाशी आमच्या सुरजितनी सांगितलं खरं आहे की इथला माणूस हा धाडसानं उभा राहणार आहे आणि म्हणून आज आवर्जून या ठिकाणी ब्लँकेट असेल, सतरंजी चादर, साडी, या दिवाळीचा फराळ खास करून आणि दिवा पणती. म्हणजे आता तर काही लोकांच्या घरात अशी परिस्थिती असेल की घरात काहीच राहिलं नसेल आणि मग या दिवाळी करता त्या ठिकाणी आपल्या सोबत आम्ही आहोत. तुम्हाला जरी दुःख असलं तरी पुन्हा नव्या उमेदीनं आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे या भावनेतनं आवर्जून या ठिकाणी मी उपस्थित राहिलो आणि आपणही मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात. मी मगाशी जाऊन पाहणी केली, काही घराच्या घरं पाण्याखाली गेले. त्या बंधाऱ्याच्या इकडे गेलो तर त्या बंधाऱ्याच्या भिंतीपर्यंतची जवळपास अर्धी जमीनच गायब झालेली आहे. आणि त्याच्यामुळं दुर्दैव कसं आहे बघा की खरं म्हणजे आपण सुका दुष्काळ इकडे असायचं, पाण्याची आपण अपेक्षा करायचो, परंतु आज ओल्या दुष्काळाला आपल्याला सामोरं जावं लागतंय. मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगेन की कोणी राजकारणी लोकांनी काही टीका करू द्या, परंतु आलेलं संकट कसं त्या ठिकाणी त्याच्यावर मात करायची याच्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एवढा संवेदनशील माणूस मी माझ्या आयुष्यात राजकीय नेता बघितला नाही.
सांगलीला जेव्हा दादा पूर आला होता, राणा दादा, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्यावेळेला एक पॅकेज दिलं होतं, ते एक ऐतिहासिक पॅकेज म्हणून त्याची नोंद झाली. सांगलीचा महापूरही अत्यंत भयानक होता. आणि आज आपण या ठिकाणी हे जे संकट आलंय आपल्या माहितीसाठी म्हणून, कारण शेवटी सरकारला शिव्या द्यायला सोप्या असतात, त्यांना काहीच लागत नाही, एक कोणतरी असतो. परंतु सरकार किती संवेदनशील आहे की 31,628 कोटी रुपयाचं कधी नव्हे महाराष्ट्रात एवढं पॅकेज या आपल्या पूरग्रस्तांसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मगाशी त्या ठिकाणी आमच्या दादांनी उल्लेख केला, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी सरकारनं दिलेल्या आहेत. मृतांच्या कुटुंबाला आपण 4 लाख प्रत्येकी देतो, जखमी व्यक्तींना 74,000 रुपये ते 2.5 लाखापर्यंतची जाहीर झालेला आहे. घरगुती भांडे वस्तूंचं नुकसान असेल तर 5,000 रुपये प्रति कुटुंब त्या ठिकाणी देतोय. कपडे वस्तूंचं नुकसान झालं असेल तर 5,000, दुकानदार टपरीधारक 50,000 रुपये, डोंगरी भागात पडझड नष्ट पक्क्या घरांना 1,20,000 रुपये, डोंगरी भागात पडझड नष्ट कच्च्या घरांना 1,30,000 रुपये, अंशतः पडझड झाली असेल 6,500 रुपये, झोपड्या 8,000 रुपये, जनावरांचे गोटे 3,000 रुपये, दुधाळ जनावरे 37,500 रुपये, ओढकाम करणारी जनावरे 32,000 रुपये, कुक्कुटपालन करणाऱ्यांना 100 रुपये. आणि NDRF चे निकष त्या ठिकाणी 2 हेक्टरचे असायचे, परंतु आता आपण 3 हेक्टर हे निकषापेक्षा अधिकची मदत करतोय. आणि मगाशी दादा जो आपण उल्लेख केला की 10,000 कोटी हे अतिरिक्त या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि खरडून गेलेल्या जमिनीसाठी मगाशी मी पाहणी करत होतो, त्यावेळेला खरडून गेलेल्या जमिनीसाठी 47,000 रुपये प्रति हेक्टर रोखीने आणि मनरेगा अंतर्गत 3 लाख रुपये प्रति हेक्टर खचलेली किंवा बाधित विहीर असेल तर 30,000 रुपये अशा प्रकारचे त्या ठिकाणी सरकारनं जाहीर केलेलं आहे. तातडीच्या मदतीसाठी 1,500 कोटी रुपये DPDC राखीव केलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी 48,000 रुपये प्रति हेक्टर आणि पीक विमा इथे जरी जास्त लागू नसला तरी बाकीच्या विभागात 5,000 कोटी. दुष्काळी सवलती लागू केल्या आहेत. जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचं पुनर्गठन, शेती कर्ज वसुलीला स्थगिती, वीज बिल माफ आधीच आहे, शाळा कॉलेजात फी माफी, परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी कामात शिथिलता, शेती पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. मी या सगळ्या गोष्टींचा उल्लेख जाणीवपूर्वक केला की सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीचा या ठिकाणी विचार करते आणि त्याच्यामुळे आपण चिंता करायचं कारण नाही. हे सरकार ताकदीनं आपल्या पाठीशी त्या ठिकाणी उभं राहणार आहे. सरकार काय नफा कमवणारी कंपनी नाही. त्याच्यामुळे सरकारची आर्थिक परिस्थिती काय, सरकारकडे काय, सरकार लोकांसाठी आहे. आणि म्हणून देवेंद्रजींनी सांगितलंय, शेवटचा शेतकरी समाधान होईपर्यंत हे सरकार आपल्या पाठीशी उभं राहणार आहे. मी येताना राणादादा आज इकडे येणार म्हणजे मी प्रतिवर्षी मुख्यमंत्र्यांकडे सकाळी जातो आशीर्वाद घ्यायला. काल मी त्यांच्याकडे गेलो कारण माझं ठरलं होतं 13 तारखेला कुठल्या तरी शेतकऱ्याच्या बांधावर जायचंय. आणि मग कालच मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं की साहेब, मी 13 तारखेला मुंबईत नाहीये. तर मला म्हटलं कुठे जाणार आहेस? मी शेतकऱ्याच्या बांधावर कुठल्या तरी गावात जाऊन त्यांच्या सोबत वाढदिवस साजरा करणार आहे. तर तेव्हा त्यांना सांगितलं मी धाराशिव जिल्ह्यात जातोय, आमच्या परांडा तालुक्यात जातोय आणि तुमच्या वागेगव्हाण गावात येतोय, माननीय मुख्यमंत्र्यांना सांगून आलोय. आणि त्याच्यामुळे आपली अपेक्षा आहे आपलं गाव दत्तक घ्यावं, काय चिंता करायचं कारण नाही. आपण पूर्णपणे आपल्या गावाला जे जे लागेल ते तुमच्या गावाचा दूत म्हणून, आता शब्द दत्तक आहे पण मी तुमचा सेवक म्हणून सरकार दरबारी पण आपण घेऊ मदत आणि मी माझ्या ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहून हा विश्वास या ठिकाणी देतो. म्हणून मी आज माझी पत्नी कधीच कुठल्या कार्यक्रमाला जात नाही, माझा मुलगाही कधी जात नाही, पण म्हटलं असा कार्यक्रम एक कौटुंबिक आहे, हा शेतकऱ्यांप्रती संवेदना आहेत, म्हणून आम्ही सहकुटुंब या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलोय. आज आपल्याला छोटीस वाटप या ठिकाणी आपण करू, त्याच्या मागच्या भावना महत्वाच्या आहेत. कधी कधी काय असतं की माणसाला मानसिक आधाराची आवश्यकता असते. मगाशी बोलत असताना अवसान गळाल्यासारखं आमचे बांधव या ठिकाणी बोलत होते. आमचे पहिलं भाषण केले ते अत्यंत आवेशपूर्ण आणि चांगलं त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडली. प्रताप पाटील, की आम्ही हरलोय, आता आता आम्ही काय करायचं? तर एक लक्षात ठेवा, महाराष्ट्रातला आपला शेतकरी हा अनेक संकट झेलतो, कधीच तो संकटाला घाबरत नाही आणि परांड्याचा तर नाहीच नाही. आणि त्याच्यामुळे आपण डगमगायचं नाहीये. तुम्हाला जे हवंय, आज मी आहे आमदार, राणादादा आहेत, सरकार आपलं, चिंता करू नका. आणखी जास्तीची काही वेगळी मदत आपल्या वागे गव्हाण गावाला लागली तरी आपण त्या ठिकाणी करू. आणि त्याच्यामुळे तुमच्या इतर व्यवस्था ज्या आहेत, अंतर्गत ज्या आहेत, मी विधान परिषदेचा आमदार आहे, माझे सहकारी पण आमदार खूप आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे राणादादा, 25 लाख रुपयाचा निधी आपल्याला पालकत्व घ्यायचं आहे ना तुमचं, 25 लाखाचा निधी माझ्या आमदार निधीतला पहिला तुमच्या गावाला जे छोटी छोटी कामं असतील त्यासाठी त्या ठिकाणी देऊ. आणि विधान परिषदेचे माझे इतर जे आमदार आहेत त्यांनाही थोडं थोडा निधी आपल्यासाठी या ठिकाणी करू आणि या गावातल्या व्यवस्था कशा सुरळीत करता येतील याचा निश्चितपणे आपण प्रामाणिक या ठिकाणी प्रयत्न करू. मला वाटतं हे संकट फार मोठं आहे. या संकटाला कितीही मदत केली तरी त्या ठिकाणी तोकडीच पडणार आहे. परंतु शेवटी यातनं तुम्हाला उभं राहायचं आहे. तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना हिंमत देऊन त्या ठिकाणी पुन्हा उभं करायचं आहे आणि एकमेकांना आधार देत आपल्याला पुन्हा हे वागेगव्हाण वाघासारखंच आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. म्हणजे आम्ही हरलो नाही, आम्ही त्या त्या मानसिकदृष्ट्या हरलो नाही, आम्ही पुन्हा उभं राहिलोय. अशा प्रकारचा एक जिगरबाज, अशा प्रकारचा विश्वास घेऊन आपण या ठिकाणी काम करायचंय. बरं, मी आज या ठिकाणी आलो असलो, मी तुमच्यासारख्या खेड्यातनंच मुंबईत गेलोय. मी काय मुंबईत नाही जन्माला आलो, तुमच्यासारख्याच खेड्यात आलेलो आहे. मी तर 5-5 किलोमीटर चालत जाऊन त्या ठिकाणी मी शाळा रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत शिकलोय. आणि त्याच्यामुळं ग्रामीण भागातली आपली अवस्था काय असते, काबाड कष्ट काय असतात, आपल्याला अडचणी, आपल्या आया भगिनी किती मेहनत घेतात याची मला पूर्ण जाणीव आहे आणि कळवळ आहे. आणि म्हणूनच त्या संवेदनशीलतेनं या ठिकाणी आज मी आवर्जून उपस्थित राहिलोय. मुंबईत पण मी ज्या ठिकाणी राहायचो राणादादा, ती चाळ सिस्टीम होती. आमच्या बाजूला तबेला बिबेला शेणाचा असायचा. मोठा पाऊस आला की आमचे पण रूम सगळे पाण्याखाली जायचे. मग आम्ही पहिला माळा कोणाचा असेल तिकडे जाऊन आम्ही राहायचो किंवा शाळेत जाऊन राहायचो. त्याच्यामुळे अशा परिस्थितीत कसा सामना करायचा किंवा अशा परिस्थितीत काय हाल होतात या दोन्ही गोष्टी या ठिकाणी माहीत असणारा मी आहे. आणि म्हणून आज आवर्जून आज आपल्यात या ठिकाणी मी आलो. मी येऊन काही तुमच्या घरावर लगेच सोन्याची कौलं टाकणार नाही, पण तुम्हालाही वाटतं की बाबा नाही, आपल्यासाठी कोणतरी विचार करणार आहे, आपल्यासाठी आज मुंबईवरून 400-500 किलोमीटरवर या ठिकाणी आलो. मला कोणतरी म्हणत होतं की कुठला तरी जवळचा गाव बघा ना, म्हणजे तुम्हाला जायला पण बरं पडेल, रस्त्याच्या जवळ बघा. म्हटलं असं दिखाऊ स्वरूपाचं मी कधीच काम आयुष्यात करत नाही. करायचं तर ते मनापासून करायचं आणि ते अंतःकरणापासून करायचं. आणि म्हणून मी या ठिकाणी त्या संवेदनशीलतेतून या ठिकाणी आपल्याकडे आलेलो आहे.
बरं, तुम्हाला दत्तक घ्यायचं आहे ना, त्याच्या अगोदरच मी तुम्हाला खुशखबर देतोय. तुमच्या मोबाईलवर काय आलंय का? मी माझ्या अकाउंट मधना तुमच्या 254 लोकांना 2-2 हजार रुपये त्या ठिकाणी पाठवले. कारण दिवाळी आहे, मुलाबाळांना फटाके वाजवायचे असतील, काय असेल, अशा वेळेला त्या ठिकाणी ते 2000 रुपये मला वाटतं कोणाचे आलेत किंवा आले बघते आलेत, कोणाकोणाचे आलेत. मी राणा दादाला बोललो, घाबरलो, बोललो अजून येतात की नाही, तर ते बँकेत ना त्या प्रोसेसला वेळ लागतो, आले म्हणजे सुरुवात झाली. त्याच्यामुळं ते 2000 काय तुम्हाला फार मोठं ताकद देणारे नाहीत, पण घरचे आपली मुलं बाळं असतात आणि त्यांना फटाके असतात किंवा चार गोष्टीचा फराळ असतो, फराळ तर मी देतोय आणि त्याच्यामुळे एक कौटुंबिक वातावरणात आपण सगळ्यांनी राहावं या अपेक्षेतनं या ठिकाणी या गोष्टी आपण केल्या आहेत. मी परमेश्वराच्या काय ते हो हो हो, आणि सरसकट आम्हीच करणारे आहे. हे बाकीचे फक्त कोंबडीचा रेट किती उद्धव ठाकरे साहेब सांगतात, स्वतः 2.5 वर्ष होते, कधी त्या ठिकाणी कधी बघितलं नाही. आता कोंबडीला 100च कसे, अरे 100 याच्या अगोदर कुणी दिले होते? त्याच्यामुळे विरोधकांवर मी बोलणार नाही. आणि चांगला दिवस आहे माझ्या वाढदिवसाचा, तोंड कशाला खराब करू? हा, एवढ्या सगळ्या माझ्या माता भगिनींचं दर्शन मिळत आहे, माझा बळीराजा समोर आहे आणि एवढं वैभव समोर बसलेला असताना आपण आपली कशाला जीभ खराब करून घ्या. आणि माझा एक स्वतःवर विश्वास असतो, आपण चांगलं करत जायचं आणि चांगलं पेरलं की चांगलं उगवतं. त्याच्यामुळं आज त्या भावनेतनंच आज मी या ठिकाणी आपल्याकडे आलेलो आहे.